नमस्कार श्रोते हो, आपल्या घरात सुखसमृद्धी प्रत्येकालाच हवी असते. यासाठी घरातील सर्व लोक जे नाही ते करतात. पण काही काळी असे होते की आपल्या हसत्या खेळत्या कुटुंबाला कोणाची तरी दृष्ट लागते आणि सर्व आनंदी वातावरण नाहीसे होते. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्यावेळी घराचे संतुलन बिघडते आणि याचा सामना घरातील प्रत्येकालाच करावा लागतो. घरातील नकारात्मक ऊर्जा, घराला लागलेली दृष्ट, घराला लागलेली वाईट बाधा निघून जाईल. तुम्हाला फक्त या झाडाची पाने आपल्या घरात ठेवायची आहेत. चला तर मग जाणून घेऊया की कोणते पान आपल्याला आपल्या घरात ठेवायचे आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर अवलंबून असते, कारण प्रत्येक वस्तूत ऊर्जा असते. काहीमध्ये सकारात्मक तर काहीमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते आणि याचमुळे घरात लक्ष्मी टिकत नाही, घरातील लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो, घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होतात. तर समजा घरात नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणावर आहे आणि घरावर वाईट दृष्टी पडल्यामुळे घरात आर्थिक संकटांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही या झाडाची पाने घरात ठेवा, म्हणजे घरात घडणारा वाईट परिणाम दूर होईल. श्रोते हो, बेलपत्र हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बेलाचे पान हे सर्वांनाच अत्यंत प्रिय असते. बेलाच्या पानात एक दैवीय शक्ती आहे. महादेवाला सुद्धा हे बेलपत्र अतिशय प्रिय आहे. तुम्ही तुमच्या घरात बेलपत्राचे रोपसुद्धा लावू शकता, कारण यामुळे तुमच्या घरावर महादेवाचा आशीर्वाद कायम राहील. ज्या घरात बेलपत्राचे झाड असते त्या घरावर कधीच वाईट शक्ती नजर ठेवत नाही. ते घर नेहमी नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहते आणि त्या घरात वाईट ऊर्जा प्रवेश करत नाही. तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचे आहे आणि ते बेलपत्र एका चौरस पांढऱ्या कागदावर चिटकवायचे आहे. नंतर तुम्ही एका आसनावर बसायचे आहे. बसल्यावर तुमच्या नजरेसमोर तो कागद लावायचा आहे. म्हणजे बसल्यावर तुमची नजर समोरच्या रेषेत जाईल, तिथेच तो कागद लावायचा आहे. तो कागद तुमच्या नजरेसमोर लावून नंतर तुम्हाला 10 मिनिटे एकटक त्या बेलपत्राकडे पाहायचे आहे. तुमचे सर्व लक्ष त्या बेलपत्राकडेच असले पाहिजे. तुमची नजर अगदी स्थिर पाहिजे. त्या बेलपत्राकडे पाहताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता. जोपर्यंत तुम्हाला जाणवत नाही की घरातील वाईट बाधा गेली नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्ही पहा, तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती सर्व नष्ट होईल आणि घरात देवांचा, महादेवांचा आशीर्वाद टिकून राहील आणि तुमचे घर पुन्हा एकदा गुणागोविंद्याने नांदू लागेल. श्रोते हो, आपल्या चॅनलवर करणी बाधेविषयीचे भरपूर व्हिडिओ आलेले आहेत आणि आपण त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे बऱ्याच श्रोत्यांच्या विनंतीवरून मी पुन्हा एकदा हा खास व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला नसेल त्यांच्यापर्यंत हा आपण व्हिडिओ पोहोचवण्याचे कार्य करा, जेणेकरून महादेव आपल्यावर देखील प्रसन्न होतील आणि ज्यांच्यावर करणी बाधेची वाईट नजर आहे ती दूर होईल आणि सर्वांचेच कल्याण होईल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओ.